रांगा होते वाटत दिवसभर आता विष्णुपदाचं काय म्हणते ते महत्व आहे आता बघा ती मार्गशीर्ष माहिन आहे वाटत आणि तुम्हाला माहितीच आहे मी आज गाडी घेतली आणि ना मला गाडी घेऊन दिली कुठे आलोय आपण आता गाडीची पूजा करायला म्हणजे घेऊन आता गाडी इकडे येत नाही विष्णू पदाला आलोय बघा तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा न आलोय बघा गजानन महाराजांच्या मठात आता एकादशी निमित्त आणि गाडी बी घेतली मॅडमला आज नवीन चेतक चेतक घेतली नाही राहुल छान दिसतोय